Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा तालुक्यातील नामपूर परिसराजवळ असलेल्या टिंगरी शिरपूर बडे शिवारातील हिम्मत शिवबा निकम यांच्या मालकीच्या शेतात वाड्यात बिबट्याने रात्री दहा वाजण्याच्या सुमारास एक शेळी व दोन बछडे यांची शिकार करत फस्त केले. तसेच शेजारी राहणारे योगेश धर्मा ठाकरे यांची एक शेळी देखील फस्त केली आहे. या घटनेसंदर्भात बापू सूर्यवंशी यांनी भेट घेऊन संबंधित शेतकऱ्यांशी व ग्रामस्थांशी चर्चा केली. तसेच या घटनेची माहिती वन खात्याला देखील देण्यात आली आहे. वन खात्याचे वनरक्षक निलेश कोळी, लहू बोरसे यांनी घटनेचा पंचनामा केलाय. यावेळी ग्रामस्थांनी बोलताना सांगितलंय, एक महिन्यात एक महिन्यापासून या बिबट्याने या शिवारात धुमाकूळ घातला असून वन खात्याने त्याबाबत पिंजरा लावून तात्काळ बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा.
आज श्रीपुरोडे गावातील टिंगरी या शिवारामध्ये हिम्मत निकम याच्या वाड्यावरती बिबट्याने रात्री त्याच्या शेळ्यांवरती हल्ला केलेला आहे. वाड्यामध्ये घुसून तीन त्याचे चित्रबो होते शेळीचे पिल्ले, दो, दोन पिल्ले आणि एक बकरी, त्याच्यावर बिबट्याने रात्री हल्ला केल्यामुळे तुम्ही बघू शकाल त्यांचा मृत्यू झालेला आहे.
घर शिवार नाही, जास्त अंतर बी नाही.
हा, आणि खूप घराजवळ त्यांचं जवळ असताना सुद्धा बिबट्या तिथं होता. तर या ठिकाणी त्याचे लहान लहान मुलं या ठिकाणी आपण बघू शकता, त्याच्या त्याच्या लहान लहान मुलं त्याच्या सोबत आहेत. बिबट्या रात्री या ठिकाणी येतो, तो केव्हाही त्याच्या मुलांवर सुद्धा हल्ला करू शकतो. मला वाटतं वन विभागाने त्या बिबट्यावरती कारवाई करावी, पिंजरा लावावा आणि त्या त्याला तात्काळ जेरबंद करावं, कारण महिन्यापासून त्याला त्रास आहे.
महिन्यापासून हा टॉर्चर आहे त्रास.
मी उद्या ग्रामपंचायतच्या मीटिंगमध्ये सुद्धा विषय घेणार आहे आणि सदर संबंधित वन विभागाला मी पत्रव्यवहार करणार आहे. तरी मीडियाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की त्यांनी तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कोणाची हानी या ठिकाणी होणार नाही, कारण त्याचे लहान लहान मुलं या ठिकाणी असतात. याची काळजी शासनाने आणि वन विभागाने घ्यावी एवढी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि त्याचे जे चित्र या ठिकाणी बिबट्याने हल्ला करून ते जे मेले तरी त्यांना तात्काळ भरपाई मिळावी असे मी वन विभागाला मागणी करतो. त्यांना भरीव मदत या ठिकाणी झाली पाहिजे, कारण हा परिवार त्या शेळ्यांवर त्याचा उदरनिर्वाह आहे, त्या त्याच्यासाठी तो या कुटुंबासहित या ठिकाणी परिवारासहित या ठिकाणी राहतो, तरी त्याला तात्काळ तो भरीव निधी या ठिकाणी मिळावा हीच विनंती करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.